आम्ही महिला आहेत ना, बऱ्याचशा महिला इथे बसल्या आहेत. आम्ही आदरणीय पवार साहेबांच्या विचारावरती काम करतोय आणि अभिमान आहे आम्हाला की आम्ही पवार साहेबांच्या विचारावर काम करतो. त्याच्यामुळे जो साहेबांना साथ देईल त्याच त्याच व्यक्तीच्या पाठीशी आम्ही उभं राहण्याचं काम करू, एवढं मला या माता भगिनींकडनं नक्की विश्वास आहे. कारण आपल्याला हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आदरणीय पवार साहेबांनी. फक्त बोलले नाही आहेत, आश्वासनं दिलेली नाही आहेत. आज सरकारमध्ये तुम्हाला अनेक आश्वासनं मिळतील, पण आदरणीय पवार साहेबांनी आपल्या माता भगिनींच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम केलंय. आज आपल्याला तेहतीस टक्के आरक्षणाच्या माध्यमातून ग्रामपंचायतला आपण उभं राहू शकतो, पंचायत समितीला उभं राहू शकतो, आज जिल्हा परिषदला आपण अध्यक्षपदापर्यंत जाऊ शकतो आणि आपलं कर्तृत्व आपण सिद्ध करून दाखवू शकतो. हे दिलंय आपल्याला पवार साहेबांनी. आज महिला बचत गटाची जी चळवळ संपूर्ण महाराष्ट्रभर काम करते ना, ही आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या माध्यमातून ही बचत गट आहे आणि या चळवळीमध्ये महत्वाचं योगदान हे आदरणीय सुप्रियाताई सुळेंचं राहिलंय. आणि मला अभिमान आहे की मला फक्त दोन पैसे दिले नाहीत, तर मला स्वतःच्या पायावरती स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायची संधी दिली आहे ती आदरणीय सुप्रियाताई सुळेंनी आणि त्यांच्या नेतृत्वात आम्ही महिला भगिनी काम करतो. आम्ही नाही सोडू शकत साहेबांना आणि ताईंना. आम्हाला स्वतःच्या कर्तृत्वावरती पायावरती उभं राहायला शिकवलंय. एक दोन महिन्यासाठी लालच देऊन किंवा एक दोन महिन्याची रक्कम देऊन आम्हाला ताईंनी हे शिकवलं नाही की आत्ताची वेळ मारून न्यावी, आयुष्यभर आपल्या स्वतःच्या पायावरती उभं कसं राहता येईल आणि आपलं स्वतःचं घर कसं चालवता येईल ना, ह्यासाठी आमच्यासारख्या अनेक महिलांना बचत गटाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभं केलंय. मला अभिमान आहे आदरणीय सुप्रियाताई सुळेंचा की त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला. आज त्या मोठ्या उद्योजिका झालेल्या आहेत, आज त्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत.